नाही, अमाऊंट सांगता येणार नाही.
तुमच्या माहिती.
मात्र जे काही दिसते बघा, परवा हे गेलेल्यापैकी सोमनाथ वास्कर यांनी फेसबुकवरती एक पोस्ट टाकली की मातोश्री, आमची चूक झाली, आम्हाला माफ करा. तर अग्नी समाजाच्या एका युवकाने त्यामध्ये त्याला उत्तर दिलं की भाई, 1.5 कोटीसाठी तुझं भविष्य खराब करू नकोस, 1.5 कोटीसाठी तुझं भविष्य खराब करू नकोस, हे फेसबुकवर आहे. लक्षात आलं का? याचा अर्थ काय आहे? त्या लहान मुलाला किंवा त्या तरुण मुलाला समजतंय की सोमनाथचं भविष्य पक्ष जपतोय. त्याला महानगर प्रमुख केलं आम्ही. अनेक लोकांची संमती नव्हती, परंतु आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उद्धव साहेबांकडून संमती मिळवली. त्याच्या मागचा उद्देश काय, एक तरुण मुलगा आहे, पुढे एक तरुण नेतृत्व तयार होईल. आम्ही आमच्यासाठी बसलो नाही. म्हणून आज आमचं जे बघा, आपल्यापैकी सर्वांनाच माहिती आहे शिवसेना प्रमुखांपासून काय परंपरा चालत आलेली आहे. आणि आज मी तर 74 वर्षाचा माणूस आहे हो, पण तुम्हाला मी तरुण वाटत नसेल तर मी काम नाही करणार. नाहीतर हे जाण्याचं कारण काय आहे? त्याशिवाय काहीच नाही काय.
त्यांना आकडा माहिती असेल ना, असं संपर्क केला.
एक का दीड?